गोजोरे मतदान केंद्र ठरले आदर्श मतदान केंद्र. भुसावळ तालुक्यातील गोजोरे येथील मतदान केंद्र हे आदर्श मतदान केंद्र ठरले आहे. या मतदान केंद्रावर सुंदर रांगोळी तसेच शामियाना टाकण्यात आला होता. तसेच मतदारांसाठी सर्व व्यवस्था करण्यात आली होती. महिला बचत गटाचा उत्साह दिसत होता. मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Gojora.